नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशातल्या महत्त्वाच्या घडामोडी. BJP अत्यंत आक्रमक आहे. राज्यसभेचे दोन खासदार त्यांनी फोडले. एक तामिळनाडूचे राज्यसभेचे YSRCचे एक होते आणि एक BDS Janata Dal Biju पटनायकचे. हा खेळ अत्यंत लोक पाहत आहेत, परंतु लोकांच्या कंट्रोलमध्ये नाही आणि याच्यामुळे एक लोकांच्या भावना तीव्र होत आहेत. त्यांना असं वाटतं की आपण ज्यांना निवडून देतो आहे ते लोक वेगळेच काहीतरी करतायत आणि त्याच्यामुळे एक ना एक दिवस पुन्हा बांगलादेश होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. असं व्हायला नको, कारण लोकांना एकदा चिडले की मग ते बांगलादेशमध्ये जे झालं तसं व्हायला नको. आज याच्यासाठी जर काही झालं तर ते सर्व जबाबदार राहतील अशी दिशा आहे. इकडे काँग्रेसमध्ये स्मृती इराणींनी राहुल गांधीची तारीफ केल्यामुळे सर्वीकडे त्याच्यावरती यूट्यूबमध्ये मोठं सुरू आहे की ती BJPला रामराम करणार आहे की काय. अशा अनेक घडामोडी याच्यामध्ये होत आहेत, परंतु अशा प्रामुख्यानं असं काही दिसत नाही. आज नेहमीप्रमाणे आज आम्ही दैनिक बहुजन सौरभमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये बुद्धा या सिरियलमधनं दाखवतो. ते का तुम्हाला माहिती आहे की आनंद तथागत भगवान बुद्धाचा अत्यंत जवळचा शिष्य होता, त्याचा चुलत भाऊ पण होता आणि तो इतका घनिष्ठ होता आणि बुद्धिझममध्ये भिक्षू लोकांनी भिक्षूंची त्याने दीक्षा घेतलेली होती. सकाळी भिक्षापात्र घेऊन ज्यावेळेस ते एक जात होते, एका सुंदर स्त्रीचं त्यांच्याकडे लक्ष होतं आणि त्याच्यावरती ती भारावून अत्यंत त्याच्यावरती ती म्हणते की मी लग्न करील तर त्याच्याशीच करील आणि ती आपल्या आईला वचन देते की तुला जर जादूटोणा येत असेल तर तू निश्चितच ते कर. अशा पद्धतीची ती बातमी आहे आणि त्याच्यावरती ते चित्रीकरण केलेलं बुद्धा या सिरियलमधनं तुम्हाला निश्चितच आवडेल. मी नेहमी आमचा प्रयत्न असतो की 3 ते 4, 4-5 मिनटापेक्षा जास्त नको, कारण अनेक लोक ना बऱ्याच गोष्टी करायच्या असतात म्हणजे आणि त्यांच्या वेळेच्या अभावी त्यांना जेवढं काही लवकर संपता आलं त्याच्यामुळे अनेक त्यांच्या वेगवेगळ्या प्रायोरिटी असतात. त्याच्यामुळे आमचं जास्तीत जास्त व्हिडिओ 3, 4, 9 ते 10 मिनटाच्या आत झालं पाहिजे हा आमची प्रयत्न असतो. आज बघूया बुद्धा या सिरियलमधनं हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो आहे.
अरे अरे, संभाल के प्रकृति। तो वो वही भिक्षु है ना जिसे देखने के लिए तू यहाँ इतनी दूर तक पानी भरने आती है? पर प्रकृति, उस भिक्षु के प्रेम ने देख तेरी क्या हालत कर दी है।
वो कोई साधारण भिक्षु नहीं, उनका नाम आनंद है।
प्रकृति, तेरे आनंद यहीं आ रहे हैं।
कृपया मुझे पानी पिलाएंगी?
जी।
क्या हुआ, आप रुक क्यों गई?
मैं नीची जाति की हूँ, मेरे हाथ का पानी अशुद्ध है।
मैंने आपसे पानी मांगा, वर्ण या जाति नहीं पूछी। हम भिक्षु वर्ण का तिरस्कार करते हैं। हमारे शाक्यमुनि बुद्ध केवल मानवता और करुणा को मानते हैं।
क्या ये संभव है?
शाक्यमुनि का मार्ग सरल है, ना ही मंदिर और ना ही दर्शन। हमारी बुद्धि और मन ही हमारा मंदिर है और करुणा ही दर्शन।
अरे बस खड़ी रह के निहारती रहेगी या जाके उससे बात भी करेगी?
पर क्या बात करूं?
बुद्धू, जाके उसे भोजन के लिए आमंत्रित कर। जा।
सुनिए, यदि आप वर्ण नहीं मानते तो क्या आप मेरे घर भोजन करने आएंगे?
ठीक है, आज तुम्हारे घर से ही भिक्षा ग्रहण करूंगा।
दाल। आप चले जाएंगे?
हाँ।
आपने मुक्ति के बारे में कहा, प्रेम के बारे में क्या कहेंगे?
सब जीव परस्पर एक दूसरे से जुड़े हैं। भेदभाव प्रकृति ने नहीं, मानव ने बनाए हैं। प्रेम ही वो नदी है जो एक व्यक्ति से दूसरे व्यक्ति तक बहती है और उन्हें जोड़ती है।
कब से देख रही हूँ, तुझे उस भिक्षु से लगाव तो नहीं हो गया ना?
माँ, तुम्हें मेरे विवाह की बहुत चिंता रहती है ना? मैंने अपना वर चुन लिया है, मैं आनंद से ही विवाह करूंगी।
बावरी हो गई है तू। वो भिक्षु है, उसने संसार त्याग दिया है।
तो क्या हुआ, पुनः सांसारिक हो जाएंगे।
ऐसा नहीं होता।
तुम चाहो तो ऐसा हो सकता है माँ, ये संभव है। तुम जादू टोना जानती हो ना? ऐसा कोई मंत्र फेरो कि वो मेरा हो जाए। ऐसा ना कर सको तो मेरा मरा मुंह देखो।
प्रकृति, ये तू क्या कह रही है? ठीक है, तू ऐसा कर, उसे एक बार भोजन पे फिर बुला। मैं वशीकरण के दाने बना दूंगी, उसके भोजन में मिलाकर उसे खिला देना और फिर जो मैं कहूं वही करना। और फिर देखना, बुद्ध का वो भिक्षु सदा के लिए तेरा हो जाएगा।
DAINIK BAHUJAN सौरभचा आज आढावा घेऊया. फेब्रुवारी 30 ऑगस्ट. एक जरांगे पाटील यांचं एक मोठं आव्हान, किती खरं आहे किती खोटं माहिती नाही. फडणवीसांचे 113 आमदार पाडण्याचा निर्धार. ॲक्च्युली काय होतं होणार आहे, अनेकदा असंही बोलल्या जात होतं की फडणवीसनी सोडलेलं हे पिल्लू आहे, परंतु काय खरं आहे काय नाही वेळेवरती समजेल. कारण तशीही आता सर्वांची आता जी महाविकास आघाडीची मोठी हे मजबूत झालेली आहे पकड, आणि त्याच्यामुळे सर्वच लोक बिलकुल हे आहेत. उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो की काँग्रेस असो, या तिघांची चांगली जोडी जमलेली आहे आणि मजबूत बंधन आहे. राज्यसभेत पहिल्यांदाच राष्ट्रीय लोक आघाडीचा पूर्ण बहुमत असण्याची बाब आज दाखवलेली आहे. तोडाफोडीच्या राजकारणातनं हे सर्व घडलेलं आहे. आसामच्या मुख्यमंत्र्यांची ममता बॅनर्जीवर टीका. अफगाणिस्तानमध्ये 5.7 रिश्टर स्केलवरती भूकंपाचे तीव्रता दिसली. आज नाना पटोलेला शिल्पकार जयदीप आपटेवर गंभीर आरोप. त्यांनी सांगितलं की जी आता एवढा जो पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याच्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीचं बनवला होता तो निश्चितच त्याच्यामुळं त्यांच्यावरती आज टीका टिप्पणी सर्वच पक्षांनी केलेल्या आहेत. हरियाणात भाजपा की काँग्रेस अशा पद्धतीची एक बातमी घेऊन आलेली आहे. गुजरातमध्ये पुराचे थैमान, 16 जणांचा मृत्यू तर 16 जणांचा मृत्यू तर 18,000 जणांना सुरक्षित स्थळी नेले. गुजरातमध्ये सुरतची घटना आहे. INS Arighaat आजपासून भारतीय नौदल ताफ्यामध्ये एक येणार आहे. एक नवीन बोट नौदलामध्ये आता समाविष्ट झालेली आहे आणि त्याच्यामुळे विशाखापट्टणम इथे त्याचं आगमन झालेलं आहे. अशा रीतीने एक महत्त्वाची बातमी आहे. बार्टी नागपूर बुद्धविहार समन्वय समितीची बुद्धविहार प्रतिनिधी शिबिरांची एक बैठक आहे. उर्विला कॉलनीमध्ये दीक्षाभूमीजवळ असलेले बार्टी नागपूर सभागृह समाज कल्याण कार्यालय यांच्या बिल्डिंगचं उद्घाटन आहे. सिद्धार्थ गायकवाड आमचे उद्घाटक, बेलतोडे मॅडम आहेत, तेलगोटे मॅडम, त्याच्यात अशोक सरस्वती, बार्टीचा कार्यक्रम आहे. आज पान बघूया 4वरती. बार्टी संशोधक विद्यार्थ्यांनी महासंचालकाचा केला सन्मान. अनेक दिवसापासून तिथे अनेक विद्यार्थी PhD holders जे त्यांना शिष्यवृत्ती थांबवण्यात आलेली होती, फेलोशिप, ती मात्र आता दिल्यामुळे तिथे पण उत्साह आहे. त्यांनी महासंचालकाचा एक मोठा सत्कार केलेला आहे. दी प्लॅटफॉर्मची महानगरपालिका व नागपूर सुधार प्रन्यासला एक कोर्टात गेलेत. एक तुम्हाला माहिती असेल की नॉर्थला दक्षिण नागपुरामध्ये एक मोठं गार्डन होतं आणि अनेक 2-3 वर्षापासून त्याचं पूर्ण होऊनही त्याचं उद्घाटनासाठी ते थांबलेलं होतं. त्याच्यामुळं तिथले नागरिक हताश होऊन कोर्टात त्यांनी धाव घेतली आणि त्याच्यामुळे कोर्टाच्या आदेशामुळे तिथलं ते गार्डन पुरा सुरुवात झालेली आहे. डॉक्टर मुरली मनोहर चव्हाण यांची अशासकीय सदस्यपदावर नियुक्ती हिंगण्याची बातमी आहे. ग्रामीण विकासाच्या याच्यावरती त्यांची अशासकीय झालेली आहे. बौद्धांची आचारसंहिता यावर प्रवचन नागपूरची बातमी आहे. वेणुवन बुद्ध विहारामध्ये नरेंद्रनगर इथे मोठा एक शिबिर झालं, तिथे ते बोलत होते. सौर्य कृषी पंपामुळे शेती सिंचनाला मिळणार ऊर्जा खूप वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु खूप लेट जरी झालं परंतु एक चांगली सुरुवात झाली. कारण आम्ही लहान असतानाच ऊर्जावरती चालणारे आम्ही स्कूटर पाहिली होती. आज जवळपास त्याला 30 वर्ष झाले आणि एवढी मोठी टेक्नॉलॉजीला आज कुठल्या कुठे गेली असती, परंतु उशिरा का नको, पण आता सुरुवात झालेली आहे. आयुष्याचं पान हे ओटावर गाणं जगूया, प्रभाकर तांडेकर हे उद्घाटक होते. एक प्रकाशक सोहळा झाला. आयुष्य स्मृती कवी संमेलन आज रेखा सोनारे कवयित्री सोनारे हिने आयुष्याचं पान एक कवी संग्रह तिने केलेला आहे. त्याच्या प्रसंगी ते बोलत होते. एक परिवार एक पुष्पहार संकल्प अभियानतर्फे प्रबुद्ध समाज समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले अभिवादन. वीज वाहिन्या आणि रोहित्र उभारणीच्या मानस पद्धतीवर प्रशिक्षण, म्हणजे जिथे जिथे वीज कशी जात असते आणि त्याच्यावरती कसा करंट लागू शकतो काय, त्याच्यावरती एक प्रशिक्षण घेण्यात आलं. ज्या ज्या लोकांना इंटरेस्ट होता त्यांनी तिथे पाहून आपल्या देशाची, आपल्या नागपूरची कशी रचना आहे याची, त्याच्यावरती त्यांनी मार्गदर्शन केलं. वाचकांना आव्हान, दैनिक बहुजन सौरभची मागणी वाढलेली आहे. ज्या कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या हॉकरला सांगावं आणि हॉकरच्या मार्फत आपल्याकडे पेपर आपला घेतला पाहिजे. आज पान 2 वरती बघूया. बहुजनांनी कायदा फायदा कशात आहे ते ओळखले पाहिजे. आज तुम्ही लाँग टर्मसाठी बघा, एखाद्या पक्षाला चिटकून ब्लाइंडली जाऊ नका. तुम्हाला जे लाँग टर्ममध्ये जे ज्याचा हे दिसेल, हित दिसेल, समाजाचं ज्याच्यामध्ये हित असेल, इंडिव्हिज्युअल नाही, त्याच्याकडे तुम्ही गेलं पाहिजे. आदिवासी दुनियेत नवे नाव राजकुमार श्रोत, एक राजस्थानची बातमी आहे. एक 32 वर्षीय तरुण एक ज्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्याच्यावरती असणारा रणजित मेश्राम यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे, अत्यंत प्रेरणादायी आहे. न्यायालयाच्या कुपेवर बंद ठरणार काय, म्हणजे भूपेंद्र गणवीर आताचमध्ये एक बंदचं आव्हान झालं, त्याच्यावरती मात्र हायकोर्टाने त्याच्यावरती स्टे दिला. अशा पद्धतीचं जर झालं म्हणजे लोकशाहीवरती कुठे आपण मोर्चा काढायचा, काय करायचं, आता न्यायालयाकडनं आपण काय त्याचे हे घ्यायचं का, अशा पद्धतीचा लेख भूपेंद्र गणवीर यांचा. दोषींना ताबडतोब अटक करण्याची मागणी, शिवाजी महाराजांचा जो पुतळा आता पडला त्याच्यावरती प्रेमकुमार बोके यांचं म्हणणं आहे की जे जे लोक त्याच्यामध्ये जबाबदार असतील त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई होणं गरजेचं आहे. महिलांमध्ये असलेल्या समस्या आणि त्याचे निवारण, आमच्या स्त्री स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये माधुरी गायधनी यांचा लेख असतो. संतोषी आज संगीता संतोष ठलाल यांनी लिहिलेले आहे. जमीन अडकले गजाआड विकास मेश्राम यांचा आहे. त्यांनी जेलच्या संबंधातलं ते लिहिलेलं आहे की एकेकाळी जेलची संख्या किती होते आणि त्याच्यामध्ये त्याच्यात मात्र वाढ झालेली नाही, मात्र कैद्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीच्या समस्या आहे या सर्वच्या सर्व याच्या अनुषंगानं जमीन अडकले गजाआड यांच्यामध्ये विकास मेश्राम यांचा हा लेख अत्यंत बोलका आहे. आज पान 3 वरती बघूया. काहींनी लिहिलेला इतिहास खरा असेलच असं नाही, अनेक लोक खोटा इतिहास लिहितात. त्याच्यामुळे अविनाश टिपले म्हणतात की तुम्ही इतिहासाची वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही तपासणी केली पाहिजे. समजा जर तुम्ही व्यवस्थित तपासणी केली नाही तर खोटा इतिहासच तुमच्यासोबत राहील. निवडणुका, दिखाऊ समाजसेवा आणि निवडणुकीचा प्रचार ह्या तिन्ही बाबी तुम्हा लोकांना ओळखता आल्या पाहिजे. लोक ज्यावेळेस निवडणुकीला येतात मोठमोठाले दावे करतात की मी असा, मी तसा आणि तसा, मी असं करेल, परंतु ते मात्र होत नाही. असा हा लेख सूरज डहागावकर यांचा. नात्यांचा विश्वास जपू द्या, नात्यांना जो जो काही विश्वास असेल त्याच्यावरती तुम्ही कायम राहा. मंदाकिनी काकडे हिचा लेख अत्यंत चांगला.
समाज व्यवहार एक अंतविरोध याच्यावरती निशा खापरे यांचा एक चांगलासा लेख तुम्हाला वाचायला मिळेल. ICU याच्यावरती आमचे मित्र माधव जांभुळे यांनी ज्या पद्धतीने लिहिले की आज तिथे ICUमध्ये माणूस ज्यावेळेस जातो तिथे स्त्री पुरुष हा भेद नसतो, तिथे सर्व लोक मृत्यूसोबत झुंजत असतात. अशा ठिकाणी तिथली जी अवस्था असते, तिथल्या लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो हा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा असतो. अशा पद्धतीचा माधव जांभुळे यांचा लेख अत्यंत उत्कृष्ट आहे. सत्याचे बोल एक चैताली वरघट हिचा हा लेख बुद्धकालीन लेख आहे. ते अनेक महत्त्वाचे त्याचे बुद्धकालीन ते लेख देत असतात. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.